आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी राजकीय. आजपासून ठाकरे गटाच्या बैठकांचं सत्र मातोश्रीवरती सुरू होणार आहे. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत बैठक होणार आहे. 26, 27, 28 आणि 29 डिसेंबरपर्यंत उद्धव ठाकरे मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. विधानसभा निहाय या बैठका होणार आहेत आणि स्वतः उद्धव ठाकरे यावेळी उपस्थित असणार आहेत. या बैठकीमध्ये महानगरपालिकेच्या तयारीचा आढावा तसंच जानेवारी महिन्यात उद्धव ठाकरे यांच्या शाखा भेटीचं आयोजन करण्यासंदर्भात देखील चर्चा करण्यात येणार आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जुई जाधव हिच्याकडनं. जुई, येत्या काळात आगामी महापालिका निवडणुका मोठ्या प्रमाणात होणार आहेत. 15 पेक्षा जास्त महापालिका निवडणुका आहेत आणि या अनुषंगानं ही बैठक होतीये का? अधिक काय माहिती?
अगदीच प्रज्ञा, मुंबई महानगरपालिका निवडणुका ह्या नेहमीच महत्त्वाच्या राहिल्या आहेत आणि यावर्षी त्या देखील अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण का ही लढाई आता अटीतटीची झालेली आहे. विधानसभा निवडणुका चा निकाल ज्या वेळेला लागला, महाविकास आघाडीला पराभूत सहन करावा लागला आणि महायुतीला एक चांगलं बहुमत मिळालं. मात्र जी मुंबई महानगरपालिका गेले अनेक वर्ष शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे, त्यांच्या शिवसेनेकडे होती, ती मुंबई महानगरपालिका आता नेमकी कोणाकडे जाणार याच्याच अस्तित्वावर सवाल उपस्थित झाला आहे. कारण का याआधी मूळ शिवसेना आणि भाजपची युती होती, त्यामुळे आतापर्यंत शिवसेनेचा महापौर मुंबई महानगरपालिकेवर विराजमान होत होता. मात्र आता शिवसेना वेगळी झालेली आहे, दोन शिवसेना झाल्या आहेत, दोन्हीचे मतं विभागली गेली आहेत. अशात भाजप हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंसाठी ही खरी कसोटी आहे की मुंबई आपली आहे हे दाखवण्यासाठी. आज म्हणजे 26 तारखेपासून ते 29 तारखेपर्यंत उद्धव ठाकरे हे सर्व जे पदाधिकारी उपपदाधिकारी आहेत त्यांच्या पक्षाचे, त्यांच्या बैठका घेणार आहेत. 21 तारखेला खरं तर जे निरीक्षक नेमले होते विधानसभा निहाय, त्या निरीक्षकांच्या बैठका पार पडल्या आणि या निरीक्षकांच्या बैठकांमधून जो काही अहवाल त्या निरीक्षकांनी सादर केला तो अहवालाचा अभ्यास करून उद्धव ठाकरेंनी आज पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. खरं तर विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडी मधून बाहेर पडून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने स्वतंत्र मुंबई महानगरपालिका लढवावी असं त्यांच्या कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा सूर होता. याचा नक्कीच विचार उद्धव ठाकरे देखील करणार आहेत, कारण का उद्धव ठाकरेंनी आता थेट हिंदुत्वाचाच नारा दिला आहे. त्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये फटका जोरदार बसला आणि त्यामुळे आता उद्धव ठाकरेंनी थेट हिंदुत्वाचा नारा दिला आहे मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी. हा नारा कितपत त्यांच्या कामी येतोय आणि उद्धव ठाकरे स्वबळावर लढण्याचा निर्णय घेणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. मात्र प्रत्येक वॉर्डनिहाय आढावा ते घेणार आहेत. 4 दिवस त्यांनी दिले आहेत, प्रत्येक विभाग वाटून दिले आहेत त्या 4 दिवसांमध्ये आणि ते जे पदाधिकारी उपपदाधिकारी आहेत त्यांची बैठक घेऊन नेमकी काय परिस्थिती आहे याचा आढावा ते घेणार आहेत. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीच्या आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे हे प्रत्येक शाखांना भेट देखील देण्याची शक्यता आहे. जानेवारी महिन्यापासून त्यांचे दौरे सुरू होतील, त्यामुळे प्रत्येक शाखाध्यक्ष जो शाखा प्रमुख आहे त्याच्याकडून कशी तयारी किंवा किती लोक जमतील याचा देखील आढावा उद्धव ठाकरे घेणार आहेत. त्यामुळे निश्चितच पुढचे 4 दिवस हे महत्त्वाचे असणार आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी आणि जी काही तयारी ते करणार आहेत मुंबई महानगरपालिका निवडणुकींसाठी त्याच्यासाठी. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.